नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. विद्यापीठ प्रशासनाच्या गणागोंदी कारभार विरोधात ABVPचे भोंगानाद आंदोलन. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ प्रशासनाच्या गणागोंदी कारभार विरोधात आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने भोंगानाद आंदोलन करण्यात आले. उन्हाळी सत्र परीक्षातील गोंधळ, MBA, MCA, BBA, BCA अभ्यासक्रमांचे अचानक वाढलेले शुल्क आणि विद्यार्थ्यांच्या निकालांमधील त्रुटीविरोधात विद्यापीठाच्या मुख्य इमारतीसमोर हे आंदोलन करण्यात आले. जळगाव, धुळे, नंदुरबार येथे असंख्य विद्यार्थी व कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झालेले होते. विद्यार्थी वर्षाच्या सुरुवातीला शुल्क भरून प्रवेश घेतलेला असताना वर्ष संपताना विद्यापीठ प्रशासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता सुमारे 100% शुल्क वाढ करण्यात आलेली आहे. ही कृती पारदर्शकतेच्या तत्वाला विरोध करणारी असून UGCच्या मार्गदर्शन सूचनांचाही भंग करणारी आहे. परीक्षेला अनुपस्थित असूनही अनेक विद्यार्थ्यांना अनुपस्थित दर्शवण्यात आलेले असून परिणामी त्यांचे निकाल चुकीचे लागलेले आहे. विद्यापीठ प्रशासनाने तक्रारींसाठी दिलेले हेल्पलाईन क्रमांकाचाही अनेकदा बंद राहत असल्याने विद्यार्थ्यांच्या तक्रारी वेळेत निवारण होत नाहीत. या संदर्भात ABVPच्या शिष्टमंडळाने प्रभारी कुलगुरू डॉक्टर ST Ingale आणि कुलसचिव विनोद पाटील यांची भेट घेऊन लेखी निवेदन सादर केले. ABVPच्या मागण्या स्पष्ट आणि ठोस असून त्या विद्यार्थ्यांच्या हितासाठी आहेत. शुल्कवाढ ही शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीस जाहीर केलेल्या दरानुसारच असावी व अचानक वाढलेली रक्कम मागे घेण्यात यावी. पुढील रक्कम मागे घेण्यात यावी. पुढील शैक्षणिक वर्षासाठी शुल्कवाढ ही नियमानुसार 10 टक्क्यांपेक्षा अधिक नसावी. परीक्षेला उपस्थित असूनही जे विद्यार्थी अनुपस्थित दर्शवले गेले आहेत, त्यांचा निकाल त्वरित तपासून 2 दिवसांच्या आत सुधारित निकाल जाहीर करण्यात यावा. यासोबतच निकाल गोंधळास कारणीभूत असणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी. फोटोकॉपी व पुनर्मूल्यांकनाच्या प्रक्रियेतही अनेक त्रुटी आहेत. विद्यार्थ्यांनी फोटोकॉपीची मागणी केल्यानंतर ती ठराविक कालमर्यादेत देण्यात यावी आणि पुनर्मूल्यांकनाचा निकाल देखील नियोजित वेळेतच जाहीर करण्यात यावा. सर्व अभ्यासक्रमांकरिता फोटोकॉपी व पुनर्मूल्यांकनाचे शुल्क एकसारखे असावे व हे शुल्क वाजवी असावे. पेपर तपासणी योग्य तज्ज्ञांकडूनच व्हावी, याची विद्यापीठ प्रशासनाने खातरजमा करावी. मूल्यांकन व्यवस्थित पार पडावे यासाठी आवश्यक त्या सुधारणा त्वरित कराव्यात, अशा मागण्या विद्यार्थ्यांच्या होत्या. या मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली असून कुलसचिवांनी त्वरित कार्यवाहीचे आश्वासन दिले. विद्यापीठ प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या तक्रारींसाठी हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध करून दिलेले असले तरीही ते अनेकदा बंद असतात किंवा प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे विद्यापीठाने तक्रार निवारण्यासाठी पुरेसे कर्मचारी नियुक्त करावेत व विद्यार्थ्यांच्या तक्रारी वेळेत सोडवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीने अंमलात आणाव्यात. ABVP Devgiri प्रदेश मंत्री वैभव ढिवरे म्हणाले की, विद्यापीठाला वारंवार निवेदन देऊनही विद्यापीठ प्रशासनाकडून विद्यार्थ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत आहे. हे सर्व विद्यार्थी या सर्व समस्यांना त्रासून निघालेले आहेत. तरी शुल्कवाढ मागे घेतली नाही आणि परीक्षा प्रक्रिया सुधारली नाही तर विद्यार्थी विद्यापीठात पुन्हा याहून मोठे आंदोलन उभे करण्यात येईल. या आंदोलनात ABVP Devgiri प्रदेश मंत्री वैभव ढिवरे, प्रदेश सहमंत्री डॉक्टर वरुणराज नन्नवरे, जळगाव महानगर मंत्री सागर बारी, जिल्हा संयोजक तेजस पाटील आणि अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होते. विद्यार्थ्यांच्या हितासाठी ABVPने केलेले हे आंदोलन विद्यार्थी हितासाठी असून विद्यापीठ प्रशासनाने यावर तातडीने सकारात्मक निर्णय घेणे गरजेचे आहे. याचबरोबर आजची बातमी संपली.